अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, 6 जुलै म्हणजेच येत्या रविवारी आलेली आहे आषाढी एकादशी. तर या आषाढी एकादशी निमित्त आपल्या सगळ्यांना एक पारायण करायचं आहे. ते कोणतं बघा, ते जाणून घेण्या अगोदर हे जाणून घ्या, हे पारायण करायचं कशासाठी. आपण मनुष्य रूपामध्ये जन्म घेतलेला आहे. आपण मनुष्य रूपामध्ये जन्म घेतलेला आहे. तर या मनुष्य रूपामध्ये जन्म घेतला कारण काहीतरी ऋण असेल ना आपल्या मागे, ज्या कारणामुळे आपण या मनुष्य रूपामध्ये जन्म घेतलेला आहे. काहीतरी ऋण फेडण्यासाठी आपण आलेलो आहोत, त्यासाठीच आपल्याला हा जन्म भेटलेला आहे. ऋण म्हणजे किती ऋण आहेत? 5 ऋण आहेत. बघा, मनुष्य ऋण आहे, ऋषी ऋण आहे, देव ऋण आहे, भूत ऋण आहे व पितृ ऋण आहे. बघा, हे 5 ऋण आहेत. या 5 ऋण फेडायसाठी आपण आलेलो आहोत. म्हणजे गेल्या जन्मामध्ये किंवा जो काही जन्म असेल आपला, त्या जन्मामध्ये आपल्याकडून काहीतरी पाप घडलेलं असेल, कोणाची फसवणूक झाली असेल किंवा काहीतरी कर्म आपल्याकडून असं घडलं असेल जे घडायला नको होतं, अशा पद्धतीचे जे काही ऋण आहेत किंवा बघा देव ऋण असेल, ऋषी ऋण असेल, पितृ ऋण असेल. बघा, आपल्याला प्रखर पितृदोष असतो. पितरांची सेवा यासाठी मी दरवेळेस सांगत असते, पितरांची सेवा करा. त्याच पद्धतीने भूत ऋण असेल, कोणाला भूत प्रेत पिशाच बाधा लागते बघा, त्यांना सारखी बाधा होत असते. अशा भूत ऋणासाठी आपल्याला यातून सगळ्यात मुक्तता जर मिळवायची असेल तर तुम्ही भागवत ग्रंथ वाचलाच असेल. पण परमपूज्य गुरु माऊलीने आपल्यासाठी जो मूळ ग्रंथ आहे, जो मोठा आहे, तो आपल्याला कधी कधी वाचणं होत नाही, म्हणजेच भगवत ते आपल्याला वाचायला होत नाही. म्हणून त्याचा सार म्हणून संक्षिप्त श्रीमद भागवत हे पोथीचं पुस्तक आपल्यासाठी आणलेलं आहे आणि याचंच आपल्याला पठण करायचं आहे. बघा, हे पुस्तक पठण केल्यामुळे आपल्याला मनुष्य ऋणातून, पितृ ऋणातून, ऋषी ऋणातून, देव ऋण, भूत ऋण, त्याच पद्धतीने आपल्याला या सगळ्या ऋणातून मुक्तता मिळते. प्रखर पितृदोष असेल तर या प्रखर पितृदोषातूनही आपल्याला मुक्तता मिळते. यासाठी आपल्याला या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. पारायण कशा पद्धतीने करायचं हे देखील सविस्तर आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुमच्या इथेच मिळतील. बघा, संक्षिप्त श्रीमद भागवत हे 14 अध्याय आहेत या पारायणामध्ये, म्हणजे या पोथीमध्ये 14 अध्याय आहेत. आता हे पुस्तक तुम्हाला तुमच्या जवळपासच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये जवळ आवर्जून मिळेल. 64 रुपयांचं हे पुस्तक आहे बरं का. हे पुस्तक आपल्याला घ्यायचं आहे. आणि मनुष्य रूपामध्ये जन्म घेतलेला आहे म्हणजे काहीतरी ऋण फेडण्यासाठीच आपण हा जन्म घेतलेला आहे. आता पुढचा जन्म कोणता असेल हे माहित नाहीये. आणि आपण असे हजारो लाखो जन्म जरी स्वामी सेवेत आपल्या घालवले तरी देखील ते कमीच आहेत. त्यामुळे आपल्याला ही संधी मिळालेली आहे ना, आपले कर्म चांगले करण्याची, आपली चूक सुधारण्याची, तर ती चूक सुधारायची आहे. कारण आपल्याला या मनुष्य रूपातच सगळं काही फेडायचं आहे. कोणी कोणी ऋण फेडून आलेलं आहे, कोणी कोणी ऋण फेडण्यासाठी आलेलं आहे. त्यामुळे बघा आपल्या घरामध्ये ज्या काही समस्या उद्भवतात, पितृदोषाच्या असतील, संततीच्या असतील, विवाहाच्या असतील, नोकरीच्या असतील, पितृदोष असतो, प्रखर पितृदोष असतो, या सगळ्या समस्या जर आपल्या जीवनात उद्भवत असतील तर आपल्याला आवर्जून हे एकदा तरी पारायण आपल्या घरामध्ये करायला हवं. आणि आषाढी एकादशी अतिशय पवित्र व अतिशय महत्वाची एकादशी आहे. या 24 वर्षभरात ज्या 24 एकादशी येतात त्या एकादशीपैकी फक्त आषाढ एकादशीच म्हणजे देवशायनी एकादशीचं व्रत जरी तुम्ही केलं तर वर्षभरात दुसरी कोणतीच एकादशी नाही केली तरी एका एकादशीच्या व्रताने संपूर्ण एकादशीचं म्हणजे सगळ्या 24 एकादशींचं तुम्हाला फळ मिळत असतं. म्हणून तुम्हाला आवर्जून या दिवशी एकादशीचं व्रत करायचं आहे. आषाढी एकादशी दिवशी आपण विष्णू सहस्त्रनामाची तर सेवा करतच आहोत आपापल्या घरामध्ये, पण आपल्या घरामध्येच संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण, एक दिवसीय पारायण आपल्याला करायचं आहे. याच्यामध्ये ते 14 अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत.
अध्याय आहे.
14 अध्याय पठण करणे म्हणजे संक्षिप्त श्रीमद भागवत हे पठण करण्या अगोदर तुम्हाला त्याची काही पूजा मांडणी करायची गरज नाहीये. तुमच्या देवघरासमोर बसा, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि देवघरासमोर बसायचं आहे. सगळ्यात अगोदर स्वामी स्तवन पठण करायचं आहे. स्वामी स्तवन पठण करायचं आहे. तुळशीपत्र या दिवशी अजिबात चुकूनही तोडायचं नाही बरं का. अगोदरच तुम्ही शनिवारी वगैरेच तुम्ही तुळशीपत्राची आवर्जून आधीच व्यवस्था करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला ते तुळशीपत्र भगवान श्रीकृष्णाला किंवा तुम्ही भगवान विष्णूंना वाहू शकता. त्यामुळे तुळशीपत्र तुम्हाला अगोदरच व्यवस्था करून ठेवायची आहे त्याची. त्याच पद्धतीने बघा श्रीमद भागवत, संक्षिप्त श्रीमद भागवत हे पोथीचं ग्रंथाचं पारायण करण्या अगोदर तुम्हाला स्वामी स्तवन बोलायचं आहे. स्वामी स्तवन बोलून झाल्यानंतर गणपती अथर्व शीर्षम बोलायचं आहे. हे दोन्ही पण तुम्हाला एक एक वेळा बोलायचंच आहे. एवढं दोन्ही झालं की नंतर तुम्ही 1 ते 14 अध्यायापर्यंत हे पठण करायचं आहे. आता ताई या अध्यायाला किंवा संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पठण करायला किती वेळ लागतो? बघा 2.5 ते 3 तास जातात. प्रत्येकाच्या वाचण्यावरती डिपेंड आहे. मी एक एक्झॅक्ट टाइम सांगू शकत नाही तुम्हाला. आणि हे पूर्ण मराठीमध्ये आहे, प्राकृतमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायचं नाही. त्यामुळे थोडंसं मोठं आहे पण एकदम समजण्यासारखं आहे आपल्याला. बघा मनुष्याने आयुष्य कसं जगावं हे संपूर्ण सार आहे त्याच्यामध्ये, छोट्या भाषेत संक्षिप्त. म्हणजेच जो मूळ भागवत आहे, जो मूळ भागवत ग्रंथ आहे त्याच्यामध्ये जे काही दिलेलं आहे, मनुष्याने मनुष्याचे जीवन कशा पद्धतीने जगावं, कशा पद्धतीने घडवावं याचा जो सार आहे, मनुष्याने आपलं जीवन कशा पद्धतीने जगावं याचा सार या संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथामध्ये दिलेला आहे. आपल्या प्रत्येक पावलावरती आपण कसं जगायला हवं, कसं वागायला हवं, कसं बोलायला हवं, प्रत्येक गोष्टीचं ज्ञान त्या ग्रंथातून आपल्याला मिळत असतं. ज्या पद्धतीने भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला प्रत्येक पावला पावलावरती वेगवेगळे उपदेश केलेले आहेत. मनुष्याने जीवन कसं जगावं किंवा प्रत्येक बघा युद्ध असो किंवा रणभूमी असो किंवा घरातलं वातावरण असो, त्यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना वेगवेगळ्या प्रकारे ज्ञान दिलेलं आहे किंवा उपदेश दिलेले आहेत किंवा मार्ग दाखवलेला आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. हाच मार्ग मनुष्याने आपल्या जीवनावरती कसा अवलंबला पाहिजे हे सगळं काही या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे बघा संक्षिप्त श्रीमद भागवत हे पोथी आपल्याला आणायची आहे. 64 रुपयाची ही पोथी आहे आणि आपल्या जवळपासच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आता जसं की तुम्हाला प्रत्येकाच्या वाचण्याच्या स्पीडवरती हे अवलंबून आहे, तुम्हाला 2 तास लागतात, 2.5 लागतात की 3 तास लागतात. बघा 2.5 ते 3 तास कमीत कमी तुम्ही पकडा, अशा पद्धतीचा तुम्हाला वेळ लागू शकतो. बघा आता कोणी कोणी म्हणेल की आम्ही 2 टायमिंग मध्ये म्हणजे सकाळी अर्ध दुपारी अर्ध अशा पद्धतीने वाचलं तरी चालेल का? शक्यतो एका बैठकीत पारायण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा काही कारणास्तव आपल्याला उठावं लागतं किंवा लहान मुलं आहे, वृद्ध आहे, तर अशा वेळेस तुम्ही 2 भागामध्ये केलं तर चालेल, पण त्याच दिवसात ते संपूर्ण पूर्ण करायचं आहे पारायण. आणि बघा एका बैठकीत जमलं तर एका बैठकीतच करण्याचा प्रयत्न करा. एकतर सकाळ सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती करा किंवा 10, 10:30, 11 पर्यंत करा किंवा तुम्ही दुपारनंतर जरी केलं तरी देखील चालेल, पण एका बैठकीत करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि आता याला नियम वगैरे काय आहेत बघा, नियम अटी वगैरे काय नाही आहेत. फक्त तुम्हाला आता आषाढी एकादशी म्हटलं तर आषाढी एकादशीचा उपवास असणार आहे आणि मांसाहार, धूम्रपान, मद्यपान हे सगळं वर्ज्य असणार आहे. कोणाशी वाईट वागायचं नाहीये, त्याच पद्धतीने कोणाचा अपमान होईल असं काही वागायचं नाहीये, कोणाला कोणत्याही स्त्रीचा, कोणत्याही पुरुषाचा, स्त्री काय पुरुष काय, कोणाचाही अपमान आपल्या हातून होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. आणि जितकी जास्त होईल तितकी फक्त सेवेमध्ये रुजवायचं आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्याला पितृदोषातून मुक्तता मिळेल, भूत प्रेत पिशाच बाधा जी काही असेल त्यातून मुक्तता मिळेल. अतिशय खूप सुंदर व अत्यंत प्रभावी अशी कोणती सेवा म्हणाल तुम्ही तर हे संक्षिप्त श्रीमद भागवत आहे. त्यामुळे एकदा तरी तुम्ही तुमच्या जीवनामध्येच काय, तुम्ही दरवेळेस ज्यावेळेस तुम्हाला संधी मिळेल त्यावेळेस तुम्ही संक्षिप्त श्रीमद भागवताचं पारायण करायला हवं. आपल्या जवळपासच्या केंद्रात देखील बघा याचं पारायण होतं, तुम्ही नक्कीच जवळपासच्या केंद्रात जर तुमचं पारायण होत असेल तर तिथे सामूहिक पारायणामध्ये सहभागी व्हा. याहून सुंदर दुसरी कोणतीच गोष्ट नाही असं म्हटलं तरी देखील चालेल, कारण सामूहिक पारायणामध्ये जे काही होम हवन यज्ञ होतात, जे काही सामूहिक पारायण होतात, त्याचं जे पुण्य आहे ते अनंतपटीचं पुण्य असतं. त्यामुळे जर तुम्हाला शक्य झालं तर तुमच्या जवळपासच्या केंद्रात जा आणि तिथे जर पारायण करायला भेटलं आणि संडे आहे त्यामुळे जास्त टेन्शन घ्यायचं नाही. जर तुम्हाला तुमच्या जवळपास जर पारायण होणार असेल तर आवर्जून त्या पारायणामध्ये तुम्ही सहभागी व्हा आणि संक्षिप्त श्रीमद भागवताचं तुम्ही नक्कीच पारायण करायचं आहे. आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला प्रखर पितृदोष असेल तर बघा आपल्याला संतती प्रॉब्लेम असो किंवा दुसरा कोणताही प्रॉब्लेम असेल, आपलं कोणतंच कार्य सफल होत नसतं. एखादी गोष्ट आपण नियोजन केलेलं असतं किंवा एखादी गोष्ट ठरवलेली असते, एखादं घर घ्यायचं असेल, प्लॉट घ्यायचा असेल, एखादा बिझनेस टाकायचा असेल किंवा संतती बाबत आपण खूप टेन्शनमध्ये असतो, आपल्याला भरपूर पर्याय सगळ्यांनी सुचवले पण कोणत्याच पर्यायातून आपल्याला संततीचा मार्ग मोकळा होत नसतो किंवा बिझनेस वगैरे, आपल्याला प्रत्येक मार्गामध्ये म्हणजे जे कामाचं आपण नियोजन ठरवलेलं आहे ते काम कधीच पूर्ण होत नाही.
पूर्ण होण्याच्या दिशेने तर जातं पण मध्येच विस्कळीत होऊन जातं. त्यामुळे नक्कीच अशा वेळेस तुम्हाला पितृदोष असू शकतो. आणि बघा असं कधी कधी म्हणतात की ते तर म्हणजे जे गेलेले व्यक्ती आहेत ते तर खूप चांगले होते, खूप मायाळू होते, त्यांनी कोणाचं कधी वाईट केलं नाही, आम्ही त्यांचं कधी वाईट चिंतलं नाही, तरी देखील आम्हाला पितृदोष कसा काय लागू शकतो बरं? बघा मनुष्य गेल्यानंतर देखील त्यांची सेवा करावी लागते, म्हणजेच पितरांची सेवा करावी लागते. जर तुमच्याकडून काही राहिलं असेल, म्हणजेच बघा आता आपण जो माळाचा महिना आहे किंवा पितरांसाठी जो महिना राखून ठेवलेला आहे, जो पंधरवडा आहे, त्यावेळेस आपण काही सेवा करत नसोल किंवा पितरांची आपण आठवण काढत नसोल किंवा कोणतंही शुभ कार्य असेल किंवा काही असेल, आपण ज्यावेळेस पितरांची आठवण काढत नाही किंवा आपण बघा एखाद्या विशिष्ट काळामध्ये ज्यावेळेस सण वार असतात त्यावेळेस देखील आपण त्यांना विसरून जातो, अशा वेळेस आपल्याला पितृदोष लागू शकतो. आणि पितृदोष आहे, पितृदोष कोणालाही सांगून लागत नाही किंवा मी त्यांचं वाईट केलं नाही, त्यांनी कोणाचं वाईट केलं नाही, असं कधीच नाही खरं हे. त्यामुळे आणि ते काय आपल्या वाईटावर बसत नाहीत, फक्त तुम्ही त्यांची थोडीफार सेवा करायची, पितृअष्टक वगैरे बोलायचं, एवढंच असतं त्यांची इच्छा. त्यामुळे आपण पितरांची सेवा करायची आहे आणि याच्यातून मुक्त व्हायचं असेल तर आवर्जून संक्षिप्त श्रीमद भागवत हा ग्रंथ, या पारायणाचं ग्रंथ, या पोथीचं पारायण करायला अजिबात विसरायचं नाहीये. अजून देखील तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.